पहिल्या प्रकारची कोशिंबीर पाहूया, मुगाच्या डाळीची कोशिंबीर. तर त्यासाठी मी अर्धी वाटी मुगाची डाळ 3-4 तास पाण्यात भिजत ठेवली होती. डाळ मुरल्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं. आता यात पाव वाटी बारीक कापलेली काकडी घालायची. काकडीच्या वरचं साल काढून घेतलं, आतमधल्या बियासुद्धा काढून घेतल्या आहे. त्यानंतर थोडं टोमॅटो घालायचं, पाव वाटी गाजर किसून घालायचं. त्यानंतर पाव वाटी बारीक कापलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. काकडी, गाजर, टोमॅटो याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण थोडं थोडंच घालायचं. बारीक कापलेल्या 2 हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं घातल्यामुळे ही कोशिंबीर चवीला खूप छान होते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा ते 1 चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला किंवा लिंबाचा रस घाला. पुन्हा हे सगळं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं. आता यावर आपण तडका घालून घेऊयात. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं. जिरं आणि मोहरी तडतडली की थोडासा हिंग घालायचा आणि एक बारीक कापून मिरचीसुद्धा घालायची. थोडासा कढीपत्ता घालायचा. तडका तयार झाला आहे. तडका यामध्ये मिक्स करून घ्यायचा. ह्या कोशिंबीरमध्ये आपण दही घातलं नाही, त्यामुळे फ्रीजमध्ये खूप दिवस टिकते. तर ही तयार झाली आपली मुगाच्या डाळीची कोशिंबीर. दुसऱ्या प्रकारची कोशिंबीर पाहूया, टोमॅटो आणि काकडीची. तर एका मोठ्या भांड्यामध्ये 1 वाटी दही घ्यायचं. दही खूप आंबट नको, ताजं दही घ्या. यात 1 चमचा साखर घालायची. साखर आधीच घालून घ्यायची, म्हणजे मग ते दह्यात छान विरघळते. आता दही 2-3 मिनटं चमच्याने किंवा विक्सने फेटून घ्यायचं. दह्यातल्या सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या, अगदी स्मूथ दही करायचं. तर 2 ते 3 मिनटं मी दही फेटून घेतलं. आता यात अर्धी वाटी काकडी घालायची. काकडीच्या वरचं साल काढून छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचं टोमॅटो, अर्धी वाटी टोमॅटो आहे. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक बारीक कापून घ्यायचं. एक कांदासुद्धा बारीक कापून घालायचा. त्यानंतर पाव वाटी कोथिंबीर. आता या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून जाडसर कूट केला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. शेंगदाण्याचा कूट आणि मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं यावर आपल्याला तडका घालायचा आहे. त्यासाठी इथे तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. आता यात पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं. जिरं आणि मोहरी तडतडली की थोडासा हिंग घालायचा, 5-6 कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची अशी अगदी बारीक बारीक कट करून घालायची. मिरची अशी तडक्यामध्ये घातली की कोशिंबीर चवीला खूप छान लागते.
तडका यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर ही तयार झाली आपली काकडी टोमॅटोची मस्त थंडगार कोशिंबीर.